CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
समाजक्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भाऊ श्रीखंडे यांची लोकांच्या समस्या सोडवण्यास बैठक. नागपूर जिल्ह्याच्या सावनेर विधानसभा क्षेत्राचे समाजक्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भाऊ श्रीखंडे यांची लोकांच्या समस्या सोडवण्यास बैठक घेण्यात आली व बैठकी दरम्यान ते बोलत होते की लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 30 सप्टेंबर नसावी, कारण ही आजही बहुसंख्य गावामध्ये महिलांनी अर्ज भरलेले नाही आहेत, तरी त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची आजही तळमळ करीत आहेत. तरी सर्व महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना या योजनेची अर्जाची अंतिम तारीख 30 सप्टेंबर नसून वाढीव तारीख असायला पाहिजे, असं ते बैठकीदरम्यान बोलले. तसेच सिटी इंडिया न्यूजचे प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम यांनी बैठक संपन्न होताच समाजक्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भाऊ श्रीखंडे यांची मुलाखत घेण्यात आली व ते मुलाखती दरम्यान बेरोजगारी, आरोग्य, शिक्षण व येणाऱ्या विधानसभा निवडणुकी दरम्यान त्यांनी आपली स्वतःचे मत मांडली. बैठकीला उपस्थित शेषराव केदार, संजय भाऊ डांगोरे, दीपक मेश्राम, माणिक कारमोरे, दुर्गाबाई खळसे, दर्पणाताई झामरे, जयश्री हणवते, रोशन फुलारे, सतीश सौदागर इत्यादी बैठकीला उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
सेवा, आरोग्य यांच्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारे विकास करत आहे, तर जाणून घेऊया राजेश भाऊ श्रीखंडे यांच्याकडनं या विषयात. नमस्कार सर. मला सांगा की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे सावनेर विधानसभा क्षेत्र आहे त्यामध्ये तुम्ही उमेदवार म्हणून अर्ज करणार आहात का?
100% अर्ज फॉर्म भरणार आहे माझा, 100% फॉर्म भरेल आणि लोकांना न्याय देण्यासाठी मला यायचं आहे.
मला सांगा की कुठल्या पक्षाकडून तुम्ही लढणार आहात की स्वतंत्र लढणार आहात?
नाही, पक्षाने चांगला पक्षाला ऑफर दिली, मी नक्कीच पक्षातून लढेल. आता पक्ष नक्की लढायची इच्छा आहे, पण पाहू मग.
मला सांगा की आता लाडकी बहीण योजना जे हा मुद्दा की 30 तारखेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती, तर काही महिलांचा अर्ज हा न भरता आला, याच्याविषयी तुमचं शासनाला काय मत?
माझे एकनाथ शिंदे साहेबांना म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस आहे, अजित पवार या तिन्ही लोकांनी खूप मोठे मोठे लाखो लोकांचे कार्यक्रम घेतले. आपल्या कळमेश्वरला 2-3 कार्यक्रम झाले, 5-5 हजार 10 हजार लोक महिलांना दिलं, बोलावलं आणि काहीच नाही. ही महिला आहे, ही महिला आहे, अशा मी आज 4 फॉर्म भरले, चारही फॉर्ममध्ये 30 सप्टेंबरपर्यंत तारीख आली आहे. त्याच्यानंतर आलं नाही, 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरायची तारीख आहे, पुढं पाहू म्हणून लिहिलं आहे. आता समजा 20 वर्षाची पोरगी आहे, 21 वर्ष 9 महिने किंवा 10 महिने झाले आणि ते 2 महिने आता लाडली बहीणमध्ये आली, 21 वर्षाचा नियम असल्यामुळे त्या 21 महिन्याच्या नियमात त्या मुलीला घेता येणार नाही का? का बरं तुम्ही त्या ॲपमध्ये बंद केला? तुम्हाला पैसे नाही का तुमच्या सरकारपाशी? तर बंद लाली योजना नाही करायला पाहिजे ती, आहे की नाही?
जी शासकीय शासनाने जे आरोग्यविषयक नवीन यंत्रणा ह्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत, ते जनतेने त्याच्याविषयी कशा प्रकारे उपभोग घ्यायला पाहिजे याविषयी तुमचं काय मत?
आमच्या कळमेश्वर हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालयामध्ये डेंटलची सेवा उपलब्ध आहे, पण डेंटलचा डॉक्टर सांगत नाही की इथं बोर्ड लागला नाही. तो म्हणजे आहे फक्त एक मशीन आहे किंवा पेशंट गेला तर मशीन खराब होऊन सांगून देते, HODला विचारते, HOD बंद आहे म्हणते, किंवा काही ना काही उत्तर येतं ना, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू येतं. तो 80,000 रुपये पगार घेते, 8 दिवस राहायला पाहिजे, पण 8 दिवस राहत नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि PSC ग्रामीण कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचे खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. आणि मागे आता झालेला आहे विषय, तुमच्या सिटी न्यूज चॅनलवाल्यांनी दिलं होतं, चांगलं झालं ते. आणि त्यांनी सांगितलं ॲम्ब्युलन्सचा विषय होता. ग्रामीण यांना डॉक्टर लोकांना पैसे पाहिजे पण काम नाही पाहिजे, हा मोठा मुद्दा आहे. आणि CT स्कॅनची मशीन नाही आहे आपल्या कळमेश्वरला आणि सावनेरलाही नाही आहे. आता असो CT स्कॅनची मशीन चालू झाली पाहिजे. CT scan machine आजपर्यंत जे आमचे डॉक्टर राजू पोद्दार BJPचे आहे, त्यांनी असे लेटर लिहून पाठवलं नसेल, मला वाटतं पाठवलं असेल किंवा श्रीनिकेतनला पाठवलं असेल किंवा ते CT स्कॅनची मशीन पाहिजे. इथे ॲक्सिडेंट होतात, लाखो लोक ते नागपूरला जातात, जीव जाते, किंवा सावनेरला बी जीव ॲक्सिडेंट होतात. सावनेर विधानसभेत तिथे ग्रामीण रुग्णालय CT स्कॅनची मशीन नाही आहे. ही मशीन उपलब्ध करून द्यायचं काम माझं राहील, मी आमदार बनलो होतो.
मला सांगा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर तुम्ही उमेदवार म्हणून निवडून आलात तर नवीन जो युवा आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देईल?
माझे असं मत आहे की मला MIDC Kalmeshwar, MIDC Saoner तुम्हाला माहीत आहे, पण 75% आज इथला लोकल जनतेला घेतलं पाहिजे. 75% घेतच नाही, सब बिहारी UP Bihari येऊन बसले आमच्या इथं. आणि मला UP बिहारबद्दल विरोध नाही, माझी इच्छा आहे की आमच्या स्थानिक लोकांना 75% घ्या आणि 25% तिथले लोक घ्या आणि इथला रोजगार इथं द्या. तिथे रोजगार तिथला सरकारने रोजगार दिला नाही, बिचारे तिथे येऊन झाले, पण त्यांचा दोष नाही आहे, येणाऱ्याचा दोष नाही, सरकारचा दोष आहे. ते त्याच्यात मोदी साहेब मला दोषी आहे.
मला सांगा की तुमचं शिक्षण विषय काय मत?
शिक्षण विषय कसा आहे, आज आमच्या इथं जिल्हा परिषद शाळा आहे, ज्या ब्राह्मणीला 1000 विद्यार्थी राहत होते, त्या विद्यार्थ्याचा व्यवस्था नाही आहे. आज विद्यार्थी मला वाटते 50 विद्यार्थी नसून 25, का बरं 1000 विद्यार्थ्यावर 50 विद्यार्थी का आले? आणि पगार किती शिक्षक आले? 1 लाखाच्या वर. मला तर वाटते 1 लाखाच्या वर सर्व शिक्षक 1 लाखाच्या वर आहे. आणि हे शिक्षण आहे, गव्हर्नमेंटची चुकी आहे. BJP सरकार 2014ला बनली, माझा BJPला डायरेक्ट आरोप आहे. मी भलाही BJPतून लढू शकतो, तो मुद्दा नाही आहे, पण मला शिक्षणासाठी मला तिकीट नाही भेटली चालेल, मी तिकीटसाठी भाकरा नाही आहे, मी लढीन तर लढीन, नाही तर नाही, तो विषय नाही. पण सरकारने सांगा, ब्राह्मणीला 1000 विद्यार्थी होते, ते बंद झाले का बरं? भवन्समध्ये जातात मुलं काय बरं? त्या कार्मेलमध्ये जातात का बरं? त्या जैनमध्ये जाऊन झाले तिथं एक एक एवढं षटक पुरता ते 1 लाख रुपये फी राहते. नर्सरी ना BScच्या पोरांना 26,000 फी आहे. हे गव्हर्नमेंटची तफावत आहे, गव्हर्नमेंटची चुकी आहे आणि मक्तेदारी आहे व्यापाऱ्याची.
तर मला सांगा की समाजसेवा हा तुम्ही पुष्कळ वर्षापासून समाजसेवा करत आहात. मला सांगा, तुमच्या समाजसेवेमध्ये येण्याचं नेमकं रिझन काय आहे किंवा कारण काय?
खूप मोठा विषय आहे. मी असा विषय आहे, मी पहिले पंचन लहानपणी होतो, माझं लग्न व्हायचं होतं, त्यावेळेस मी समाजसेवेत होतो. माझी संघटना होती, समाज संघटना. मधल्या काळात मला माझा परिवार मोठा होता, मी थोडंसं बिझनेसमध्ये आलो, त्यावेळेस आम्ही 5-10 वर्ष काम नाही करू शकलो. त्याच्यात मला आता असं वाटतं की मी ते 10 वर्ष काम केलं असतं मी खूप चांगलं वाटलं असतं, पण नाही करू शकलो. पण मला कोरोना झाला, 28 दिवस मी अंदर होतो. आमचे डॉक्टर राजू पोद्दार साहेब होते, आम्ही ती ट्रीटमेंट घेतली. त्यांनी सांगितलं की तुम्ही बरे होता पण तुमच्या आईची काही करण्यामध्ये. मी म्हणलं आईचं वय जास्त असल्यामुळे मी म्हणलं देवा मला आईला, माझ्या आईला वाचव आणि मलाही वाचव. आणि मी याच्यानंतर वाचलो. तर नेहमीच मी 28 दिवस अंदर असल्यानंतर मी बाहेर आलो आणि मी त्यानंतर माझी दुकानदारी बंद केली आणि टोटली बंद केली. तो ट्रॅक्टर शोरूम होता अकोल्याला, माझे लिगल रजिस्टर डॉक्युमेंट आहे, मी दाखवू शकतो आणि कमिशनला दुकानावर ते बंद केलं आणि फुल टाईममध्ये आलो. सर तुम्हाला सांगतो, मला चांगलं वाटत आहे, मला आनंद होत आहे. मी निवडून आलो पाहिजे हा विषय नाही आहे, पण लोकांनी दिलं तर निवडून आलो तर लोकांना अजून चांगलं काम भेटेल.
मित्रांनो, लोकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असणारे आपले समाजक्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भाऊ श्रीखंडे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर यांना कुठल्या पक्षाची जर तिकीट मिळाली तर हे निवडणुकीसाठी इच्छुक आहे आणि ज्या काही जर हे निवडून आले तर ज्या काही.